प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता सागरसोबत पार्टीला जाण्यासाठी तयार होत असते. सईसुद्धा तिला मदत करत असते आणि त्यानंतर ती मुक्तासाठी मॅचिंग कानातले घेऊन येते, पण ते खूप मोठे असल्याने मुक्ता तिला म्हणते की याऐवजी आपण दुसरे बघूयात. त्यावर सई हो म्हणते, पण ती एकटक मुक्ताकडेच बघत राहते. त्यामुळे मुक्ता तिला विचारते की काय झालं. त्यावर सई म्हणते की मुक्ताई, मी सुद्धा मोठी झाल्यावर तुझ्यासारखी अशी छान तयार होणार. आणि ते ऐकून मुक्ताला तिचं खूप कौतुक वाटतं. आणि मग त्यानंतर सई दुसरे कानातले बघायला जाते, पण मुक्ताच्या साडीवर मॅचिंग तिला कानातले सापडत नाही. आणि मग ती मुक्ताला म्हणते की थांब मुक्ताई, मी माधवी आजूकडे जाते आणि तिच्याकडून घेऊन येते. आणि मग ती पटकन माधवीच्या घरी जाते. तर माधवी आजू हे नाव ऐकून मुक्ताला हसू येतं. दुसरीकडे माधवी पुरूने केलेला पसारा आवरत असते. त्याचवेळी सई तिथे येते आणि माधवी आजू अशी मोठ्याने हाक मारत माधवीला मिठी मारते. सईला बघून माधवीला खूप आनंद होतो. ती म्हणते, आली का माझी शंकरपाळी? त्यावर सई हसतच म्हणते की हे काय आता. त्यावर माधवी तिला सांगते की तुझी आजी तुला म्हणते ना माझी मासोळी, मग मी पण तुला म्हणणार माझी शंकरपाळी. आणि ते ऐकून सईला हसू येतं. त्यानंतर ती माधवीला सांगते की मला मुक्ताईचे मोठे कानातले हवे आहेत, जे तिने बाहेर फिरायला जाताना घातले होते. त्यावर माधवी म्हणते कोणतं बरं? आणि त्यावर सई म्हणते की चल मीच तुला दाखवते. आणि मग त्या दोघीजणी मुक्ताच्या रूममध्ये जातात. त्यानंतर सई मुक्तासाठी कानातले घेऊन येते. ते कानातले मुक्ताला खूप आवडतात. ती सईला विचारते की हे कोणी चूज केले? त्यावर सई सांगते मी. आणि ते ऐकून मुक्ता खुश होते. आणि त्या दोघीजणी तयार होत असतानाच सागर त्या ठिकाणी येतो आणि बेडवर सगळीकडे पसारा बघून तो खूप वैतागतो. त्यानंतर तो कपाटामधून त्याचे कपडे बाहेर काढतो आणि मुक्ताला म्हणतो की ही माझी रूम आहे, पण कोणीतरी यावर कब्जा केलाय, कपडे बदलायला सुद्धा आता बाथरूममध्ये जावं लागणार. पण त्याचवेळी सई म्हणते की थांब पप्पा, मला वॉशरूमला जायचं आहे. आणि ती पळतच बाथरूममध्ये जाते. त्यामुळे मुक्ताला हसू येतं. तर सागर रागातच तिच्याकडे बघत असतो. तर मुक्ता हसत म्हणते की हवं तर ही तुमचीच रूम आहे असं समजा आणि बिनधास्त चेंज करा, अजिबात घाबरू नका. आणि मग ती तेथून बाहेर निघून जाते. तर सागर खूप चिडलेला असतो. त्यानंतर मुक्ता हॉलमध्ये येते. सईसुद्धा तिच्या पाठोपाठ येते. तिने मुक्तासाठी गुलाबाचं फूल आणलेलं असतं. ती मुक्ताला ते फूल तिच्या केसात माळायला सांगते, मात्र पिन नसल्यामुळे ती लगेच इंद्राकडे पिन आणायला जाते. त्याचवेळी स्वाती त्या ठिकाणी येते.
आणि मुक्ताला एवढं छान तयार झालेलं बघून ती खूपच खुश होते आणि मुक्तावर शिट्टीसुद्धा मारते. त्यामुळे मुक्ताला अजून खाली मान घालते. आणि मग त्यानंतर स्वाती मुक्ताला विचारते की अगं पण तू इथे काय करते आणि दादूस कुठे आहे? त्यावर मुक्ता सांगते की त्यांना चेंज करायचं होतं म्हणून मी बाहेर आले. आणि ते ऐकून स्वाती डोक्यालाच हात लावते. ती मुक्ताला विचारते म्हणजे तुझा नवरा तुझ्यापुढे चेंज करत नाही का? म्हणजे त्या दिवशी मी तुझ्यासाठी जे काही केलं होतं ते सगळं वाया गेलं, पण आता काळजी करू नको, आपण अजून भारी आयडिया करू. आणि ते ऐकून मुक्ताला हसू येतं. त्याचवेळी कोमलही त्या ठिकाणी येते. मुक्ताला इतकं छान तयार झालेलं बघून तिलासुद्धा खूप आनंद होतो. ती मुक्ताचं खूप कौतुक करते आणि मग त्या तिघीजणी सेल्फी काढतात. स्वाती मुक्ताला म्हणत असते की तुझा नवरा तुझ्या सोबत आहे तर भरपूर मजा करून घे, नाहीतर बघ माझा नवरा तिकडे दुबईत जाऊन बसलाय आणि मला या कोमलसोबत मूव्हीला जावं लागतंय. त्यामुळे कोमल म्हणते की ठीक आहे, आता मी माझ्या मित्रांसोबत जाते, तू घरीच थांब. मात्र स्वाती तिला समजावते आणि मग कोमलही हसतच तिला मूव्हीला घेऊन जायला तयार होते. आणि मग त्यानंतर स्वाती पुन्हा मुक्ताजवळ जाते. ती मुक्ताला चिडवत म्हणते की तुम्ही पार्टीमध्ये मजा करा आणि पार्टीनंतरही मजा करा, लगेच घरी येऊ नका, बाहेरच फिरत बसा. आणि मग ती मुक्ताला सांगते की मी आणि कार्तिक म्हणजे माझा नवरासुद्धा पार्टी झाल्यानंतर बाहेर फिरत बसायचो, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळीच घरी यायचो. आणि तिचं ते सगळं बोलणं ऐकून कोमल आणि मुक्ता मात्र हसत असतात. आणि त्यांचं हे सगळं बोलणं सुरू असतानाच इंद्रा त्या ठिकाणी येते. ती सईला विचारत असते की अगं नक्की कोणासाठी पिन हवी आहे? आणि त्यावर सई सांगते मुक्ताईसाठी. आणि त्यामुळे इंद्राचं लक्ष मुक्ताकडे जातं आणि मुक्ताला इतकं सुंदर तयार झालेलं बघून ती खूपच खुश होते आणि तिची दृष्ट काढते. मात्र त्यानंतर ती मुक्ताला म्हणते की अगं तुझ्या गळ्यात तर काहीच नाही आहे, थांब मी माझा दहा तोळ्याचा हार घेऊन येते. आणि ते ऐकून मुक्ता, स्वाती आणि कोमल यांना धक्काच बसतो. कोमल कशीबशी इंद्राला थांबवत म्हणते की अगं मम्मे एवढा मोठा हार नको, तिच्या ज्या साडीवर तो छोटासा नेकलेसच सुंदर दिसत आहे. आणि मग त्यामुळे इंद्रा नाईलाजाने हो म्हणते. मात्र मग त्यानंतर त्या तिघीजणी ते गुलाबाचं फूल मुक्ताच्या केसांमध्ये नक्की कुठे लावायचं हे ठरवत असतात. आणि त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो. तर सई मोठ्याने ओरडून म्हणते की थांबा, आता पप्पाच मुक्ताईच्या केसांमध्ये हे गुलाबाचं फूल माळेल. आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. सागर आणि मुक्ता मात्र घाबरूनच एकमेकांकडे बघत असतात. आणि त्यानंतर सई सागरकडे खूप हट्ट करते, त्यामुळे मग सागरही मुक्ताच्या केसात गुलाबाचं फूल लावायला तयार होतो. आणि मग तो मुक्ताजवळ जात तिच्याकडून ते गुलाबाचं फूल घेतो. ते दोघेही रागातच एकमेकांकडे बघत असतात, पण त्यानंतर सईसाठी ते दोघेही एकमेकांकडे स्माईल करत बघत राहतात. आणि मग त्यानंतर सागर ते गुलाबाचं फूल त्याच्या पानांसकट मुक्ताच्या डोक्यात लावायला सुरुवात करतो आणि ते बघून सगळेजण हसू लागतात. आणि त्यानंतर मुक्ता त्याला त्या गुलाबाची पानं आणि काटे काढून देते आणि मग ते फूल लावा असं सांगते. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताच्या केसांमध्ये ते फूल माळतो. कोमल त्या दोघांचे फोटो आणि व्हिडिओ काढत असते. तर सई, इंद्रा आणि स्वाती आनंदाने त्या दोघांकडे बघत असतात. आणि मग त्यानंतर सागर ते फूल मुक्ताच्या केसात माळतो आणि हसतच सईकडे बघतो. त्यामुळे सई खूप खुश होते. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताला सांगतो की लवकर चला, आपल्याला आधीच उशीर झाला आहे. आणि मग त्यानंतर मुक्ता त्या सगळ्यांचा निरोप घेऊन सागरसोबत पार्टीला जाण्यासाठी निघते. बाहेर आल्यावरती सागरला विचारते की आपण नक्की कुठे जाणार आहोत, प्लीज मला सांगा. त्यावर सागर सांगतो की माझा मित्र आहे निखिल, त्याच्या ॲनिव्हर्सरीसाठी आपण जाणार आहोत. तो, मी आणि त्याची बायको एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो आणि गंमत अशी की त्याच्या लग्नाच्या आधी महिनाभर माझंही लग्न झालं होतं. आणि ते ऐकून मुक्ता म्हणते की छान आहे ना मग. पण ते ऐकून सागर रागातच तिच्याकडे बघतो. तर मुक्ता म्हणते म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं, पण म्हणजे यांच्या लग्नाला बारा तेरा वर्ष तर नक्कीच झाली असतील ना. आणि त्यावर सागर म्हणतो हो, पण लोक बारा बारा वर्ष कसं संसार करतात तेच मला कळत नाही. आणि त्यावर मुक्ता म्हणते की संसार टिकवण्यासाठी एक गोष्ट पुरेशी असते. तर सागर म्हणतो आणि मोडण्यासाठी सुद्धा एकच गोष्ट पुरेशी असते. त्यानंतर मुक्ता म्हणते की ते सगळं जाऊ द्या, पण मी कशी दिसते ते मला सांगा. आणि त्यावर सागर हसतच म्हणतो की ही फुला फुलांची साडी आणि मग ते डोक्यात घातलेलं गुलाबाचं फूल, यावरून तर असं वाटते तुम्ही एक फ्लॉवर पॉट आहात. आणि ते ऐकून मुक्ता खूप चिडते. सागरला मात्र खूप हसू येत असतं. तर सागर तिला सांगतो ते गुलाबाचं फूल काढून टाका. पण मुक्ता म्हणते नाही, एक वेळ मी ही साडी चेंज करून येईल, पण गुलाबाचं फूल मी काढणार नाही. सईने मला ते किती प्रेमाने दिलं आहे. आणि त्यामुळे सागर म्हणतो ठीक आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. आणि मग ते दोघेजण त्या पार्टीच्या ठिकाणी जातात. मात्र सागर म्हणत असतो की आपण उगाच इथे आलो, चला कोणी बघायच्या आधी आपण येथून निघून जाऊ. पण जेव्हा तो माघारी जाण्यासाठी वळतो त्याचवेळी त्याचा मित्र त्या ठिकाणी येतो. सागरला बघून त्याला खूप आनंद झालेला असतो आणि मग तो सागरला इतर मित्रांजवळ घेऊन जातो. मुक्ता मात्र एकटी तिथेच उभी असते. ती मनाशी म्हणत असते की आपल्यासोबत कोणीतरी आहे ही गोष्टसुद्धा हे कडू कारलं विसरून गेलं. तर दुसरीकडे सागर त्याच्या सगळ्या जुन्या मित्रांना जाऊन भेटतो. तर इकडे मुक्ताला खूप बोर होत असते, ती त्या पार्टीमध्ये कोणालाही ओळखत नसते. तर दुसरीकडे सई बोक्यासोबत खेळत असते आणि मग काही वेळाने ती मुक्ताला कॉल करते. त्या दोघीजणी फोनवर गप्पा मारत असतात. त्यावेळी हर्षवर्धन आणि सावनीसुद्धा त्या ठिकाणी येतात. तर इकडे मुक्ता सईला सांगत असते की मी तुला जी गोष्ट सांगितली होती तीच गोष्ट आता तू बोक्याला सांग, म्हणजे बोक्याही झोपी जाईल आणि तू सुद्धा, मग मी लवकरच घरी येईल. त्यावर सई आनंदाने हो म्हणते आणि फोन ठेवते. तर पार्टीमध्ये सागरला बघून हर्षवर्धन खुश होत मनाशी म्हणतो की चला सावज त्याच्या ठिकाणी आला आहे, आता शिकार करायला मजा येईल. आणि मग त्यानंतर तो मुद्दाम सागरच्या समोर सावनीला जवळ घेतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत हर्षवर्धन मुद्दाम सागरला सांगत असतो की तुला असं वाटत होतं की सावनीच्या पोटात असणारं बाळ तुझं आहे, पण तसं नाही आहे, ते बाळ माझं आहे, सई माझी मुलगी आहे. आणि ते ऐकून सागर खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.